देशाचा 76वा प्रजासत्ताक दिन निमित्त मंचावर उपस्थित तसेच समोर उपस्थित मान्यवर मित्र व बालकांनो, तुम्हाला तसेच शिक्षक कर्मचारी, अधिकारी कर्मचारी या सर्वांना 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझ्या छोट्याशा मनोगताला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या गावचे सर्वांचे लाडके तसेच गावाचा कायदेशीर माहितीचा आधारस्तंभ, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक राजाभाऊ मारकड हे आपल्यातून मागच्या काही दिवसापूर्वी निघून गेले, त्यांचे दुःखद निधन झाले. आपल्या गावातील सर्व नागरिकांच्या वतीने मी त्यांना आदरांजली, श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझ्या छोट्याशा मनोगताला सुरुवात करतो. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, त्या निमित्ताने आतापर्यंत सर्व मुलांनी चांगल्या प्रकारे भाषण केलेलं आहे. बोलण्यासारखं त्यांनी बरंच काय त्याच्यामधून व्यक्त केलं. त्याचबरोबर आपल्या भारत देशाचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या रूपाने आपल्या देशाला, देशातील सर्व नागरिकांना मतदानाचा हक्क दिलेला होता आणि तोच हक्क काही प्रवृत्तींनी हिरावून घेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आपल्या देशात ईव्हीएम हटाव देश बचाव ही जी मोहीम अख्ख्या भारतभर देशात पसरली आणि ती सुरुवात आपल्या छोट्याशा गावाने केली. मारकडवाडी गावातून संपूर्ण युवा वर्ग, तरुण, बुजुर्ग मंडळी या सगळ्यांनी सक्रिय भाग घेऊन त्याच्यामध्ये सगळ्यांनी सक्रिय भाग घेऊन सगळ्यांनी सहकार्य केले. तसेच आपल्या गावगाड्यातील संपूर्ण युवा वर्ग, बुजुर्ग मंडळींनी जे जे आपल्याला सहकार्य केले त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि तसेच आपल्या शाळेमध्ये कोडलकर वस्ती नंबर 1 नवीन खोलीवर्ग आपण मंजूर करून आणलेला आहे. तसेच आपल्या मारकडवाडी शाळेमध्ये सुद्धा आपण एक नवीन खोली वर्ग मंजूर करून आणलेला आहे व ते काम थोड्या दिवसात चालू होईल. त्याचप्रमाणे मागच्या काही दिवसापूर्वी सर्वे झाला, शाळेची दुरुस्ती तर आणलेले आहे आपण. त्याचप्रमाणे आपण ह्या 2 वर्षात केलेली कामे, गावाच्या काही ठिकाणी आपण डांबरीकरण तसेच खडीकरण असेही कामं केलेले आहेत. समाज मंदिरी आपण आणलेलं आहे. खडकवस्ती शाळेमध्ये शौचालय आणि आपण मारकडवाडी कोडलकर वस्ती तेथे आपण शौचालय घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण वड्यावरील बंधारा तेही आपण काम येतं घेतलेलं आहे, ते काम सुरू आहे. आपण बंधारा दुरुस्ती हेही काम आपण घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे गावातील पाणी पुरवठा योजना तसेच MSCB अंतर्गत आपण स्ट्रीट लाईटचीही कामं केलेली आहेत. माझं असं मत आहे, गावातील तरुण बुजुर्ग मंडळी आपण सर्वांनी एकत्र येऊन अशा विकास कामाबद्दल किंवा गावातील अडचणी असतील त्या सगळ्यांनी आपण एकत्र येऊन त्याच्यावर चांगल्या प्रकारे मार्ग काढूया. आणि सरांनी मला सांगितलं मुख्याध्यापकांनी की तुम्हाला शाळेबद्दल हॉल कंपाऊंडचा काहीतरी विषय तोही आपण प्रामुख्याने निश्चितपणे घेऊ आणि तोही मार्गी लावू आपण. दुसरी गोष्ट, शाळेमध्ये ज्या ज्या अडचणी असतील ते आमचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष त्यांच्यामार्फत, ग्रामपंचायतीच्या मार्फत तुम्हाला निश्चितपणे आपण मदत करूया असा शब्द देतो. आणि गावातील सर्व नागरिक युवा तरुण वर्ग यांना पुन्हा एकदा 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.